नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक उपक्रमांमधून कैराली चॅरिटेबल फाउंडेशन चांगलं काम करत असून रक्षाबंधन व ओनम सेलिब्रेशन कार्यक्रम शासकीय कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणारा असल्याचे प्रतिपादन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी हडपसर येथे बोलताना केले. कैराली चॅरिटेबल फाउंडेशनकडून दरवर्षाप्रमाणे रक्षाबंधन व ओनम सेलिब्रेशन कार्यक्रमाचे हडपसर पोलीस स्टेशन सभागृहामध्ये आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संतोष पांढरे हे बोलत होते. यावेळी कैराली चॅरिटेबल फाउंडेशनचे प्रेसिडेंट एम.व्ही. परमेश्वरन, पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, अग्निशामक दल हडपसर ड्युटी ऑफिसर प्रमोद सोनवणे, कैराली चॅरिटेबल फाउंडेशनचे फायनान्स सेक्रेटरी सुरेश पिल्ले, पीएमपीएल अधिकारी श्री धापटे, सुलोचना कार्तियन, चंद्रिका पिल्ले, श्री जान्याशन, शुभांगी महामुनी, आशाताई बोडके, तारा पिसे, सुनीता सत्यन, कविता बेंद्रे, मलबार ग्रुप, स्काय गोल्ड ग्रुप सदस्य यांच्यासह केरला समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला केरळमधील वायनाड येथील नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्युमुखी पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ओनम भगवान वेशभूषा केलेल्या कलाकारासोबत मान्यवर पाहुण्यांनी दीपप्रज्वलन केले. यावेळी हडपसर पोलीस स्टेशन, हडपसर अग्निशामक दल, हडपसर पीएमपीएल डेपो, पुणे पीएमसी कर्मचारी बांधवांना केरला माता भगिनींनी रक्षाबंधन केले. अयप्पा सेवा संघमच्या सदस्य महिलांनी श्रीकृष्ण व्रत ठेवून गुरुवायूर श्रीकृष्ण यात्रा सफल केल्याबद्दल त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. कैराली चॅरिटेबल फाउंडेशनचे प्रेसिडेंट एम.व्ही. परमेश्वरन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मान्यवर पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुजाता गुरव यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कैराली चॅरिटेबल फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
माणसाने माणसाशी माणसा सम मागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे.
2002 से कैराली चॅरिटेबल फाउंडेशन पुणे शहर और जिले में समाज सेवा कर रहा है. Police, PMC worker, doctor, nurse, cancer patient, इनके लिए प्रोग्राम आयोजित कर रहा है. आज समाज सुरक्षित रखने के लिए पुलिस डिपार्टमेंट दिन रात काम करता है. उन्हें सबको सपोर्ट मिलने चाहिए. पुलिस और हमारा रिश्ता पक्का हो, एक विचार हो. इस विचार से हम केरला समाज के सभी लोग कैराली चॅरिटेबल फाउंडेशन की ओर से ये प्रोग्राम और अरेंजमेंट करते हैं। इसके लिए आप सभी के फुल सपोर्ट हमें मिलता है। मैं हडपसर और पुणे सिटी पुलिस प्रशासन को धन्यवाद देता हूँ। ओणम और रक्षाबंधन के आप सभी को शुभकामना देता हूँ। सबका इस प्रोग्राम में फिर से एक बार स्वागत करता हूँ। धन्यवाद। जय हिंद.
असंच तुमचंही पोलीस बांधवाबद्दल असं प्रेम राहू द्या, कारण रक्षाबंधन हे असं नातं आहे बहिणी आणि भावाचं, जे रक्ताचं जरी असलं किंवा रक्ताचं जरी नसलं तरी कायम ते तुमच्या पाठीशी आहे एवढं लक्षात मी हमी देतो. आणि आपल्याला कधीही कुठल्याही प्रकारच्या असं तुम्हाला भासणार आहे, शेवटी आपण तुम्ही केरळ राज्याचे जरी असेल मूळचे तरी आपण सर्वजण एक भारतीय आहोत हे प्रथमतः आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही असुरक्षितेची भावना मनामध्ये न ठेवता कोणत्याही वेळी कधीही आमच्या आवश्यकता भासल्यास कधीही हाक द्या आम्हाला, आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. केरळी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत जो काय रक्षाबंधनचा आणि ओणमचा मिळून जो कार्यक्रम साजरा केला, खरोखरच यामधून खरंच एक जनजागृती होणार आहे. आणि जे रक्ताचं नाही परंतु जे मानलेलं नातं आहे ते रक्तापेक्षाही जास्त एवढं एकमेकाचे अटॅचमेंट जे निर्माण होणार आहे, यामुळे पूर्ण हद्दीमध्ये सुद्धा आम्हाला आमच्या सख्या बहिणी आमच्या हद्दीमध्ये आहेत याचा आम्हाला अभिमान वाटतो की त्यांना पोलीस बांधवाविषयी जे काय प्रेम आहे आणि त्यांनी कोणत्याही वेळी त्यांना असुरक्षितता वाटत असेल तर त्यावेळी त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन आमच्यापर्यंत यावं. आम्ही त्यांच्या कोणत्याही गरजेला दिवस असो रात्र असो आम्ही पूर्ण त्यांच्या आलेल्या तक्रारीची दखल घेण्यासाठी तत्पर आहोत.
मलबार गोल्ड डायमंडतर्फे तुम्हाला सर्व मल्याळी बांधवांना ओणमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
बहुत अच्छा लगा और खुशी हुई कि हमें इतने बड़े अच्छे प्रोग्राम में हमें इनवाइट किया और एक अपॉर्चुनिटी भी मिला ऐसे सब एक केरलियन ओणम कैसा चलता है वो सब देखने के लिए.
हमारा जो हडपसर अय्यप्पा सेवा संगम का पूरा ग्रुप है, नारायणीयम ग्रुप, 40 लोग थे. उनको केरला में जाने के बाद नारायणीयम जो किया उन्होंने, जो ये जो नारायणीयम ग्रुप का जो नारायणीयम बोलता है उसको हम लोग नारायणीयम बोलता है, वो भगवान श्री कृष्ण भगवान का होता है, वो जो ये परफॉर्म किया उन लोग. और उधर का हमारा पूना म्यूनसिपल चेयरमैन गुरुवायूर का कृष्णदास सर और चावकाट म्यूनसिपल चेयरपर्सन और कुन्नमकुलम का म्यूनसिपल चेयरपर्सन, ये लोगों ने इनका बहुत बड़ा उधर सत्कार किया. ये लोग इतना अच्छा काम करने से, अच्छा जो भक्ति के हिसाब से भगवान का काम करने से उनको कैराली चैरिटेबल फाउंडेशन की तरफ से हम लोग धन्यवाद करता हूँ.
നാരായണീയത്തിന് പോയത് വലിയൊരു അനുഭവം തന്നെ, അനുഗ്രഹം തന്നെ. അടസറ അയ്യപ്പ സേവാ സംഘത്തിൻ്റെ ഗ്രൂപ്പായിട്ട് ഞങ്ങളെല്ലാവരും നാരായണീയത്തിന് ഗുരുവായൂർ പോയി. എല്ലാവരും നല്ല സ്വീകരണമായിരുന്നു. 40 പേര് അടങ്ങിയ ഒരു ചടങ്ങായിരുന്നു. നാലമ്പല ദർശനം, ചോറ്റാനിക്കര അമ്മയുടെ അനുഗ്രഹം, ചോറ്റാനിക്കര അമ്പലം, എല്ലാ ദർശനവും കണ്ട് എല്ലാവരും വളരെ സന്തോഷമായിട്ട് മടങ്ങിയെത്തി.
എല്ലാവർക്കും
നമസ്കാരം. ഞങ്ങൾ ഓർക്കാപ്പുറത്ത് ഞങ്ങൾക്ക് അയ്യപ്പൻ ദേവി മന്ദിരത്തിൽ അമ്പലത്തിൽ നിന്നും ഞങ്ങൾക്ക് പോകാനുള്ള ഒരു അവസരം ഒരുക്കി തന്നു. വളരെ സന്തോഷം. പോയിടത്തെല്ലാം നല്ല ഇതായിട്ട് ഞങ്ങൾക്ക് ദർശനം കിട്ടി. നല്ല സന്തോഷമായിട്ടുള്ള ഒരു ഘോഷയാത്രയായിരുന്നു. എല്ലാം കൊണ്ടും നല്ല, എല്ലായിടവും ഞങ്ങൾക്ക് നല്ലതായിട്ട് ദർശനം കിട്ടി. നാലമ്പലം ദർശിച്ചു. അങ്ങനെ കുറേ അമ്പലങ്ങൾ ഞങ്ങൾ നടന്നു. എല്ലായിടവും ഞങ്ങൾക്ക് നല്ല സ്വീകരണം തന്നെ കിട്ടി. നല്ല ഇതായിട്ടും. പിന്നെ തൃപ്രയാർ പോയി കഴിഞ്ഞ ഉടനെ ഞങ്ങൾ അവിടുന്ന് നാലമ്പലം ദർശനം കഴിഞ്ഞിട്ട് തൃപ്രയാർ വന്നിട്ട് വീണ്ടും ഞങ്ങൾക്ക് അവിടെ അന്നദാനം കിട്ടി. ഒരുപാട് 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 സന്തോഷം. ജീവിതത്തിൽ മറക്കാൻ പറ്റാത്ത ഒരു യാത്രയായിരുന്നു.